मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही आपली जी काही गायत्री आहे ती खूप घाबरलेली असते, कारण तिला आता आपला तेजस जो काही भास्कर प्रभू बनलेला असतो, तिला वाटत असतं की खरोखरच भास्कर प्रभू आता पुन्हा या घरात आलेत. आणि तेजसला दिसतंच ती दोन्ही हात आपल्या तोंडाला लावते, तर तेजस लगेच बोलतो की हरलेले चेहरे बघायला आवडतात ना तुला, असं पण जेव्हा आता तेजस या आपल्या गायत्रीला जेव्हा बोलतो तेव्हा गायत्री नाही नाही असं बोलते. तेवढ्यामध्ये आता हा तेजस बोलतो की मला सुद्धा हरलेले चेहरे बघायला खूप आवडतात. हे सर्व माणसे आता गुपचूप तिथे साईडला बसून बघत असते. त्यानंतर ही गायत्री खूपच घाबरलेली असते आणि खूपच आरडाओरडा करू लागते. तेवढ्यामध्ये आता मानसी जी आहे ती जसजशी ही गायत्री पळू लागते त्या त्या दिशेने ती लपू लागते. आता ह्या तेजसने एक खूप मोठी काठीसुद्धा हातात घेतलेली असते. ती काठी आता तेजसने हातात घेऊन या गायत्रीसमोर केलेली असते आणि तेजस लगेच बोलतो की हे घर विकायला निघालीस ना, ह्या घराच्या मध्ये मी तुला हे घर विकून देणार नाहीये. तुझ्या ह्या घर विकण्याच्या मध्ये हा भास्कर प्रभू आडवा आलेला आहे. तेवढ्यामध्ये गायत्री लगेच बोलते की मी बघितलं, असंच नुसतं फक्त ही गायत्री बोलत असते. त्यावेळेस इकडे गायत्री पुढचं काही बोलायला तयारच नसते. हा तेजस खूप भडकतो आणि तेजस बोलतो की गायत्री प्रभू पुढचं काय बोला. आता ह्या तेजसने चांगलीच गायत्रीची मजा केलेली असते. आता ही गायत्री इतकी काही घाबरलेली असते आणि कोपऱ्यामध्ये जाऊन बसते. तेवढ्यामध्ये आता तात्या जे आषाढी एकादशीला गेलेले असतात ते आता बाहेर येतात आणि सुनंदा अगं आपल्या घरामधील दिव्यांना काय झालं असं फडफडतात का असं विचारू लागतात. आता गायत्री लगेच तात्यांजवळ येते आणि खूप घाबरलेली असते. तर तात्या बोलतात की काय झालं तुला सुनबाई, आणि दिवे असे का लागतात विसतात असं पण ही तात्या जे आहे ते गायत्रीला विचारत असतात. आणि ही सेटिंग जी आहे लाईट कमी जास्त व्हायची ही तेजस आणि मानसीने केलेली असते. तेवढ्यामध्ये तेजस आता ह्या आपल्या मानसीला बोलतो की चला चला पटकन आपल्याला पळून जावं लागेल इथून, आता तात्या इथे आलेत आणि सर्व काही प्लॅन फिसकटला असं तेजस आता या मानसीला बोलत असतो. तर मानसी ही तेजसला बोलते की अहो तुम्ही पटकन ते कपडे चेंज करा, तात्यांनी जर आपल्याला बाहेर बोलावलं आणि तुम्हाला जर ह्या अवस्थेत बघितलं तर काय करायचं असं पण इकडे तेजसला ही मानसी बोलत असते. तेवढ्यामध्ये मानसी स्वतःच्या हाताने तेजसने जो काही या प्रभूंचा लूक केलेला असतो तो हळूहळू काढत असते. तेवढ्यामध्ये इकडे तेजस आता सर्व काही लूक बदलून टाकतो. गायत्री जी आहे ती ह्या आपल्या तात्यांना सांगते की अहो इथे आता ते बनून आले होते भास्कर प्रभू असं पण जेव्हा गायत्री तात्यांना सांगू लागते तर तात्यांना पण नेमकं कळत नाही की हिला काय म्हणायचं. गायत्रीला सांगता पण येत नसतं की नेमकं काय आहे ते. तेवढ्यामध्ये तेजस आता इकडे कपडे चेंज करत असतो. मानसीने दरवाजा आतून लॉक केलेला असतो. तर इकडे तेजसला ही मानसी बोलते की पटकन धोतर काढा, तो कोट काढा. तर तेजस बोलतो की तुम्ही तिकडे बघा, मी धोतर काढतो.
ती गाठ जी आहे धोतरची ती सुटत नसते. तर तेजस बोलतो की बघा ना, ही गाठ ब्रह्मदेवाने कशी पक्की बांधली, आपली जशी बांधली तशी, असं तेजस ती धोतराची गाठ सुटत नसतोय म्हणून बोलत असतो. तेवढ्यामध्ये हे तात्या जे आहे ते तात्या गायत्रीला विचारतात की गायत्री काय झालं ते सांग. तेवढ्यामध्ये इकडे आता तेजस जो आहे तो धोतर ते सोडतो आणि मानसी बघते. मानसी खूप आरडाओरडा करू लागते. आता छाया तिथे येते. छाया लगेच बोलते की मी घरात येणार म्हणून हे सरप्राईज ठेवलं की काय लाईट कमी जादा होती ती. तेवढ्यामध्ये आता छाया तिथे येते आणि तात्या छायेकडे बघतात. गायत्री तर एका कोपऱ्यात जाऊन बसलेली असते. त्यानंतर आता इकडे तात्या बोलतात की ह्या लाईटलाच नेमकं काय झालं. आता तेवढ्यात विनोद पण तिथे येतो. विनोद लगेच बोलतो की गाडीत पेट्रोल कसं नसल्यावर धुकधुक होतंय तशी ह्या लाईटची कंडिशन झाली आहे, असं विनोद आता छायाला सांगत असतो. तर छाया लगेच बोलते की मला एक म्हणायचं, अहो ह्या लाईटला झालं काय? तेवढ्यामध्ये छाया ही विनोदशी बोलत असताना गायत्री विनोदला आवाज देते. तर विनोद बोलतो की मला कुणी आवाज दिला? ही गायत्री दुसऱ्याच कोपऱ्यात जाऊन बसलेली असते आणि ती विनोदला आवाज देत असते. म्हणजे गायत्री विनोदला बोलते की अरे लाईट का अशी होते, तू एकदा मीटर जाऊन चेक कर. विनोद पटकन बाहेर मीटरच्या जवळ जातो. छाया जी आहे ती गायत्रीला हळूच हात धरून उभं करते. तात्या जे असतात ते इकडे तिकडे बघू लागतात. आता छायाने ह्या गायत्रीला आपल्याजवळ घेतलेलं असतं. तेवढ्यामध्ये लाईट ऑन होते. आता तेजस या मानसीला बोलतो की लाईट कशी आली? तर मानसी लगेच बोलते की अहो मी तुम्हाला किती वेळचे बोलते की तुम्ही पटकन कपडे चेंज करा, लाईट येईल. आता तेजस त्या हा पॅन्टवरच उभा असतो. तर तेजस लगेच पळत जातो आणि पटकन पॅन्ट घालतो. मानसीही बोलते की तुम्हाला कळतच नाही का? आता ही सुनंदासुद्धा घरात येते आणि तेजस मानसी येऊ का असं म्हणत असते. तेवढ्यामध्ये इकडे तात्या आता ह्या सुनंदाला दिसतात. सुनंदा तात्यांना विचारते की तुम्ही कधी आलेत? तर तात्या बोलतात की अगं आत्ताच आलो सुनंदा मी. अगं मी आलो तर दिवे फडफडत होते आणि सुनबाई बघ ना आपली किती घाबरली, असं पण तात्या हे जेव्हा बोलत असतात तर विनोद लगेच बोलतो की मी झालं काय सांगतो ते, क्रॉस कनेक्शन केलं होतं, इकडली वायर तिकडे, तिकडली वायर इकडे, त्यामुळे ती लाईट अशी लागझूक करत होती, असं विनोद आता या तात्यांना सांगू लागतो. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री पुन्हा त्या लाईटकडे बघते. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की बरं झालं लाईट आली, सुनबाई एकटीच होती, खूप घाबरलेली होती. तर सुनंदा बोलते की अगं बाई खरोखर गायत्री तू किती घाबरली, काय झालं गं तुला, असं सुनंदा ही गायत्रीला बोलते. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की तुम्ही कुठे गेला होतात? तर सुनंदा बोलते की मी आबाकडे गेले होते. गायत्री बोलते की अहो घरात कोणीच नव्हतं, मी एकटीच होते, किती टेन्शन आलं होतं मला. तर इकडे सुनंदा लगेच बोलते की तेजस आणि मानसी तर घरातच आहे, असं काय बोलतेस गायत्री? तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की ते दोघे घरातच आहेत. आता तात्या बोलतात की मग मला का दिसेना घरात आहे तेजस आणि मानसी? तर दुसरीकडे मानसी आणि तेजस रूममध्ये असतात, ते दोघे एकमेकांशी बोलत असतात. तर तेजस लगेच बोलतो की मला एक म्हणायचं, जर तात्या जर वेळेमध्ये आले नसते ना तर अगदी व्यवस्थित झालं असतं, नेमकं आपल्याला सर्व सत्य समजलं असतं. आता तात्या हे तेजस आणि मनुताईला खूप मोठमोठ्याने आवाज देतात. तर तेजस लगेच मानसीला बोलतो की चला पटकन, आपण झोपलो आहे असं नाटक करून त्यांना सांगूयात. तर तेजस दरवाजा उघडतो आणि इकडे ह्या तात्यांच्या समोर येऊन उभा राहतो. तेवढ्यामध्ये इकडे तेजसला तात्या बोलतात की तुम्ही घरातच होते का? तर मानसी बोलते की हो. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की सुनबाई आली, मी आलो, मी आणि छाया पण आलो, तरी पण तुम्ही रूममध्ये होते हे कसं शक्य आहे असं तात्या हे तेजस आणि या मानसीला बोलत असतात. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की एवढं सर्व झालं तरी तुम्ही आतमध्ये काय करत होतात? तर सुनंदा लगेच बोलते की जाऊ द्या, तुम्हाला काय करायचं, असा काय प्रश्न विचारता तुम्ही? तेवढ्यामध्ये तेजस आता ह्या वहिनींना बोलतो की अहो गायत्री वहिनी, तुम्हाला नेमकं काय होतंय, काय झालं नेमकं सांगा बरं तुम्हाला, असं पण हा तेजस जो आहे तो ह्या आपल्या गायत्रीला विचारत असतो. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की अरे तिला किती वेळचा त्रास होतोय, तुम्ही का नाही बाहेर आले? तर इकडे तेजस आणि मानसी बोलतात की आम्ही खूप गाढ झोपेमध्ये होतो. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की अरे घरातील दिवे फडफडत होते ते सुद्धा समजलं नाही तुम्हाला? त्यावेळेस तेजस बोलतो की अहो तात्या, डोळे झाकल्यावर काय दिसणार मला सांगा ना. तर तात्या बोलतात की मला एक सांगा मनुताई, तुला तर हे सुद्धा समजायला हवं होतं ना, एवढे काय पक्के झोपामध्ये होता तुम्ही, असं पण इकडे हे तात्या बोलत असतात. तर सुनंदा लगेच बोलते की अहो तुम्ही काय सारखे सारखे त्यांना प्रश्न विचारताय, या गायत्रीला बघा आपल्या किती त्रास होतोय, सुनबाई तू बरी आहे ना, असं पण तात्या जेव्हा बोलत असतात तेव्हा तेजस आता बोलतो की वहिनी तुम्हाला नेमकं काय होतंय, लकी चार्म त्यांना जा बरं पाणी घेऊन या, असं तेजस आता या मानसीला बोलत असतो. तर मानसी पटकन पाणी आणण्यासाठी इकडे येते. त्यावेळेस इकडे तात्या जे आहे ते बोलतात की नेमकं काय होतंय मलाच काही कळत नाही गायत्रीला. तेवढ्यामध्ये दिनेश तिथे येतो. दिनेश तिथे येतो, सुयोग पण आलेला असतो. आता गायत्री खूप दिनेशवर भडकते आणि विचारते की दिनेश तू इतका वेळ कुठे होतास? सुयोग सर्व घडलेला प्रकार सांगतो. इतकी काय गायत्री घाबरलेली बघून आता दिनेश गायत्रीला विचारतो की तू तर बंटीला भेटायला गेली होती, बंटी बरा आहे ना? तेवढ्यामध्ये ही गायत्री बोलते की हो तो बरा आहे. त्यावेळेस दिनेश आता या गायत्रीला समोर खुर्चीवरती आणून बसवतो. तेवढ्यामध्ये इकडे तेजस लगेच आता या गायत्रीकडे बघतो. आता ही गायत्री या तेजसकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की हा फोटो तर वर होता ना, मग हा खाली कोणी घेतला? तर तेजस लगेच बोलतो की अहो हा फोटो मी खाली घेतला, मला काय माहीत की हा फोटो खाली घ्यायचा नाही म्हणून, असं पण तेजस आता तात्यांना सांगत असतो. तेजस आता या वहिनींना बोलतो की अहो गायत्री वहिनी तुम्ही एवढ्या काय घाबरल्या? तर आता मानसी पाणी आणते आणि ही गायत्री पटपट पाणी पिऊन टाकते. तेजस आणि मानसी एकमेकांकडे हळूच बघत राहतात.
त्यातही गायत्री लगेच बोलते की मला कसलीच भीती वाटत नाही आता. तर तेजस लगेच बोलतो की अहो तुमचा चेहरा बघा, चेहऱ्यावर स्पष्ट दिसतंय की तुम्ही खूप घाबरलेले आहेत, असं तेजस या गायत्री वहिनींना बोलतो. ते गायत्री पुन्हा दिनेशला बोलते की नाही दिनेश, मला काहीच होत नाही, मी ठीक आहे. आता इकडे तेजस लगेच घरातून एक आरसा घेऊन येतो, तो आपल्या या गायत्रीसमोर धरतो आणि बोलतो की बघा वहिनी, आरशामध्ये तुमचा चेहरा कसा झालाय, तुम्ही किती घाबरलाय असं. पण इकडे तेजस जेव्हा गायत्रीला बोलत असतो तेव्हा मानसीसुद्धा या गायत्रीसमोर बसते आणि बोलते की वहिनी खरोखर तुमचा चेहरा खूप घाबरलेला अवस्थेमध्ये दिसतोय, बिथरल्या तुम्ही खूप, शांत व्हा प्लीज तुम्ही, असं पण तेजस जेव्हा बोलत असतो, मानसी जेव्हा बोलत असते तेव्हा गायत्री लगेच उठते आणि लगेच रागानेच रूममध्ये निघून जाते. दिनेश तर आता तिच्या पाठीमागे जातो. तेवढ्यामध्ये आता ही छाया आणि विनोदसुद्धा दिदी दिदी करत त्या गायत्रीच्या पाठीमागे जातात. त्यानंतर इकडे आता ही सुनंदा लगेच बोलते की नेमकं काय झालं असेल गायत्रीला. तेवढ्यामध्ये इकडे थोडासा धूप जो आहे तो आता सूरज इकडे घरात घेऊन येतो आणि बोलतो की हा धूप कुणी बाहेर लावला. तर तेजस बोलतो की आपल्या घरात खूप डास झाले होते त्यामुळे मी हा धूप बाहेर ठेवला होता, असं पण तेजस आता सांगू लागतो. तेवढ्यामध्ये इकडे आता तात्या बोलतात की तेजस तुला हे करायची काय गरज आहे एवढी, अरे तुम्ही दोघे जर घरामध्ये आहेत तर एवढंसुद्धा तुम्हाला कळलं नाही की बाहेर एवढा आरडाओरडा सुरू आहे म्हणून. तात्या या तेजस आणि मानसीला विचारत असतात. आता इकडे सुनंदा बोलते की तुमचं पण काय सारखं सारखं तेच लावलंय किती वेळचं, तुम्ही घरी येणार होते हे मला कळवलं का नाही, तुमच्या औक्षणाची तयारी केली असती ना. सुनंदा ही असं तात्यांना बोलत असते. तेव्हा आता इकडे सुनंदा लगेच आपल्या तात्यांच्या पायांचे दर्शन घेते. इकडे आपला सुयोग, तेजस, मानसी हे सर्वजण आता तात्यांचे आशीर्वाद घेतात. तर दुसरीकडे सुनंदा आणि मानसी खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात, तेजससुद्धा बघत राहतो. दुसरीकडे गायत्री जी आहे ती इकडे रूममध्ये आलेली असते आणि साडीचा पदर जो आहे तो आपल्या तोंडाला लावून बसलेली असते. अजूनही गायत्री खूप घाबरलेलीच असते. तर छाया आणि विनोद जवळ असतात, तर दिनेश पण जवळ असतो. छाया खूप बडबडत असते तेव्हा गायत्री खूप भडकते. गायत्री बोलते की आली आहेस तर गप्प बस, तोंडात जे आहे ते बरळू नकोस. तेवढ्यामध्ये दिनेश या गायत्रीला बोलतो की तू शांत हो. तर गायत्री बोलते की मी शांतच आहे. त्यावेळेस इकडे दिनेश या गायत्रीला बोलतो की तू काही पाहिलंस का, एवढी का घाबरली. तर आता ही पुन्हा गायत्री या दिनेशचा हात आपल्या हातात घेते आणि बोलते की प्लीज मला कशाला तू त्या गोष्टी आठवायला लावतोस. आणि गायत्री पुन्हा आता खूप टेन्शनमध्ये येते. ही जी काही छाया आहे ती बोलते की भात झाला आहे दीदीला. तर दुसरीकडे मानसी ही घरात असते आणि तेजसला बोलते की गायत्री वहिनी खूप घाबरल्यात, परंतु आपला प्लॅन जो आहे तो पूर्ण झाला नाही याचंच मला वाईट वाटतंय. तर दुसरीकडे तेजस जो आहे तो बोलतो की आपला प्लॅन खूप छान होता, परंतु तात्या आल्यामुळे सर्व काही विस्कटला गेला, असं पण तेजस जो आहे तो या मानसीला बोलत असतो. तर मानसी लगेच बोलते की 10 मिनिट जो आहे ते 10 मिनिटे जर तात्या लेट आले असते तर त्यांच्या हातात जो काही वहिनीच्या हातात फ्लॉवर पॉट होता ना तो तुमच्या डोक्यात बसला असता, असं पण मानसी तेजसला बोलते. ती आता तेजसला बोलते की गायत्री प्रभूने भास्कर प्रभूंना बघून फ्लॉवर पॉट वर का उगारला आणि त्या असं का बोलत होत्या की मी तर तुम्हाला, मी तर तुम्हाला, याचा अर्थ नेमकं काय आहे, असं पण इकडे आपली मानसी या तेजसला बोलत असते. त्यावेळेस आता तेजस या मानसीला बोलतो की तुमची साथ जर असेल ना तर हे मिशन आपण सक्सेसफुल करणार. जो आहे तो मानसीचा हात आपल्या हातात पकडतो आणि खूप खुश होऊन मानसीकडे बघतो. दुसरीकडे आता मानसी ही झोपलेली असते. तेवढ्यात आता सुनंदा दरवाजाजवळ येते आणि मानसी मानसी असा आवाज देते. आता मानसी पटकन दरवाजा उघडते तर सुनंदा ही मानसीला बोलते की अगं तू बरी आहेस का? तर इकडे सुनंदा लगेच आता ह्या मानसीला बोलते की तुला बरं वाटतं का? तेवढ्यामध्ये आता ही आपली मानसी बोलते की हो बरं वाटतं आई, 8:30 वाजले, मला जाग कशी आली नाही. तेवढ्यामध्ये आता सुनंदा बघते तर तेजस खाली झोपलेला असतो आणि आपली मानसी वर बेडवरती झोपलेली असते हे सुनंदाच्या लक्षात येतं. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की आई मी पटकन आटोपते असं म्हणत आता सुनंदा ठीक आहे असे बोलते आणि तेथून निघून जाते. त्यानंतर आता ही मानसी दरवाजा लॉक करते आणि आपल्या तेजसला उठू लागते. तेजस काही उठायला तयार नसतो. मानसी या राष्ट्रहितला अहो राष्ट्रहित उठा ना असं म्हणू लागते आणि तोंडावर थोडंसं पाणी घेऊन शिंपडू लागते आणि राष्ट्रहित उठा, तुम्हाला काही कळतं का, खूप वेळ झाला असं म्हणू लागते. अहो मावशी आल्या होत्या रूममध्ये, तुम्ही झोपेल आणि मी वरती झोपेल, मावशीने बघितलं. आता त्या काहीच बोलल्या नाही आणि निघून गेल्या असं पण ही मानसी जी आहे ती तेजसला सांगते. बघायला मिळतं की तेजस आणि मानसी आता गाडीवरून ऑफिसला चाललेले असतात तेव्हा रणजित जो आहे रणजित आता या मानसीला दिसतो. तेजस मानसीला बोलतो की बसा मी तुम्हाला ऑफिसला पोच करतो. तेवढ्यामध्ये तेजसला ही मानसी बोलते की आता आपलं कुणी नाटक आहे का इथे नवरा बायको आहेत म्हणून बघायला, असं पण इकडे ही मानसी जी आहे ती तेजसला बोलत असते. तर आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.